श्री स्वामी समर्थ. सर्वमंगलमांगल्ये शिवे सर्वार्थसाधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमोस्तुते. ओम ऐं ह्रीं क्लीं चामुंडाय विच्चे. ओम ऐं ह्रीं क्लीं चामुंडाय विच्चे. सर्वांचेच Anita's Creativity या यूट्यूब चॅनलवर मी अनिता हार्दिक स्वागत करते. चॅनल जर नवीन असेल तर नक्की चॅनल सबस्क्राईब करा. माहिती आवडत असल्यास व्हिडिओला नक्की लाईक करा. एक सेवेकरी म्हणजे काय? जेव्हा एखाद्या भक्ताची भक्ती केवळ विचारांत, भावना वा शब्दात न राहता ती प्रत्यक्ष कृतीत उतरते तेव्हा ती सेवा होते. ही सेवा केवळ इतरांसाठी काही करणे नव्हे, तर ती परमेश्वराच्या इच्छेचे साधन बनून त्यांच्या कार्यात आपले शरीर, मन आणि जीवन अर्पण करण्याची अवस्था असते. लक्षात घ्या, एक सेवेकरी म्हणजे काय? अशी सेवा करणारा जो भक्त असतो तोच खरी सेवेकरी या महान पदाचा अधिकारी ठरतो. अनन्य भक्तीचे रूपांतर सेवेत. अनन्य भक्ती म्हणजे काय? परमेश्वराशिवाय दुसरा कोणीच आधार नाही अशी स्थिती. ही भक्ती केवळ ध्यानात, नामस्मरणात, कीर्तनात न राहता जेव्हा समाजासाठी, इतर जीवांसाठी कार्यरूप होते तेव्हा ती सेवा बनते. ती सेवा निरपेक्ष असते, अहंकार रहित असते आणि त्यामागे फक्त परमेश्वराला प्रसन्न करण्याची ओढ असते. स्वामींची कृपा व पात्र शरीर. स्वामी समर्थ महाराज जेव्हा अशा भक्ताची पात्रता पाहतात तेव्हा ते त्या भक्ताच्या शरीराचा उपयोग स्वतःची सेवा करून घेण्यासाठी करतात. त्या शरीरातूनच भक्ती, प्रेम, आधार, मार्गदर्शन आणि कृपा इतरांपर्यंत पोहोचवतात. त्या सेवेकराच्या देहातूनच स्वामींचं कार्य करीत असतात. सेवेकऱ्यांची वैशिष्ट्यपूर्ण गुण काय आहे? लक्षात घ्या, सेवेकऱ्यांचे वैशिष्ट्यपूर्ण गुण. भक्ती. भक्ती म्हणजे अंतःकरणात गडलेली स्वामींवर निष्ठा असलेली भक्ती. विश्वास, संकट आले तरी स्वामींच्या कृपेवर दृढ विश्वास. साहस, अडथळे, विघ्न यांच्याशी सामना करून सेवा सुरू ठेवण्याची हिंमत. रचनात्मकता, सेवा करताना नव्या कल्पना, नवे मार्ग वापरण्याची क्षमता. कृतज्ञता, स्वामींनी सेवा करण्याची संधी दिली याबद्दलची नम्रता आणि धन्यवाद भाव. निष्कलंक निष्ठा, स्वामींविषयी कुठलाही संदेह किंवा अपेक्षा नसलेली नितांत निष्ठा. श्री स्वामी समर्थ चरित्र, अनुभव आणि नित्य उपदेशांमध्ये सेवा ही मार्ग साधनेतील एक श्रेष्ठ अवस्था म्हणून वर्णन केलेली आहे. स्वामी सेवा हीच खरी स्वामींची प्राप्ती असे अनेक अनुभवी भक्तांनी अनुभवले आहे. सेवेकरी म्हणजे कोणीतरी विशेष व्यक्ती नव्हे, तर तो एक मार्ग आहे स्वामींच्या इच्छेचे साधन बनण्याचा. जेव्हा कुणी सेवेकरी बनतो तेव्हा त्याचे आयुष्य स्वामींच्या हेतूने चालवले जाते.
त्याचे बोलणे, वागणे आणि कार्य ह्यामधून फक्त भक्तीचा प्रसाद वाटला जातो. अशा सेवेकरीचा देह म्हणजे चालता बोलता स्वामींचा मंदिर असतो. लक्षात घ्या, एक सेवेकरी म्हणजे काय आपण पाहिलेलं आहे, तर सेवेकऱ्याचे काही गुणधर्म आहे ते लक्षात घ्या. घरातील जे काही त्रास होतात, वादविवाद होतात, घरात सतत त्रास चालू आहे, तर ते कमी होण्यासाठी आपण काहीतरी बघूया त्याच्यावर समस्यांवर. म्हणजे घरातील स्त्रियांसाठी काही सोपे पण प्रभावी उपाय आहेत, ते घरात जे काही सुख, शांतता आणि समृद्ध समृद्धी टिकून ठेवू शकतात. लक्षात घ्या, घरातील स्त्रियांसाठी काहीतरी सोपे उपाय सांगत आहे. Hi Anitaji, okay, hi, hello sister, how are you? Radhe Radhe ji, Radhe Radhe, Radhe Radhe, Om Namah Shivaya. Hello hello everyone. घरातील स्त्रियांसाठी काहीतरी सोपे उपाय सांगत आहे, ते घरात सुख, शांतता आणि समृद्धी टिकून ठेवण्यास मदत करतात. ऐका, पहिला आहे दररोज तुळशीला नमस्कार करा. तुळशीला पाणी घालून दीप लावा. तुळशीचे पूजन केल्याने घरात सकारात्मक ऊर्जा राहते. Like done, okay, thank you. पहिला उपाय आहे घरातील स्त्रियांसाठी दररोज तुळशीला नमस्कार करा. तुळशीला पाणी घालून दीप लावा. तुळशीचे पूजन केल्याने घरात सकारात्मक ऊर्जा राहते. दुसरा उपाय आहे स्वयंपाक करताना मंत्र म्हणत जा, जसे की ओम अन्नपूर्णाय नमः किंवा ओम नमो भगवते वासुदेवाय. विष्णूंचा खूप महामंत्र आहे हा. यामुळे अन्न पवित्र होते आणि कुटुंबात सौहार्द वाढते. लक्षात घ्या, प्रत्येक शुक्रवारी लक्ष्मी पूजन करा. प्रत्येक शुक्रवारी लक्ष्मी पूजन करा. शुभ्र कपडे परिधान करून घरात स्वच्छता करा आणि देवी लक्ष्मीला दूध, साखर, तूप यांचा नैवेद्य दाखवा. माता लक्ष्मीचं पूजन करायचे प्रत्येक शुक्रवारी. संध्याकाळी दिवा लावणे. साधे साधे उपाय आहेत, घरातील स्त्रियांना करण्याजोगे आहेत. संध्याकाळी घराच्या मुख्य दरवाजाजवळ आणि देवघरात दीप लावल्याने घरात चैतन्य टिकते. गृहलक्ष्मी म्हणून स्वतःचा आदर करा. पाचवा उपाय आहे, खूप महत्त्वाचा आहे, लक्षात घ्या. गृहलक्ष्मी म्हणून स्वतःचा आदर करा. स्वतःचा आदर करा, सकारात्मक विचार ठेवा. स्त्री स्वतः समृद्ध असेल तर ती तर संपूर्ण घर समृद्ध राहते. गृहलक्ष्मी म्हणून स्वतःचा आदर करा. जर एक स्त्री जर स्वतः समृद्ध असेल तर संपूर्ण घर हे समृद्ध राहते. शनिवारचा उपवास किंवा काळे उडीद दान. स्त्रियांनी शनिवारी काळ्या उडीदाचे दान किंवा झाडांना पाणी घालावे, त्यामुळे कुटुंबावर येणारे संकट टळते.
आणि वास्तूनुसार घरात सकारात्मक ऊर्जा टिकून राहावी यासाठी काहीतरी प्रभावी उपाय सांगते, ऐका. मुख्य दरवाजा जो असतो, एंट्रान्स दरवाजा नेहमी स्वच्छ ठेवा. त्यावर तोरण, स्वस्तिक, ओम किंवा शुभलाभ लावा. दरवाजाच्या बाहेर डाव्या बाजूस तुळशी किंवा समई ठेवली तर घरात लक्ष्मी स्थिर होते. खूप इम्पॉर्टंट माहिती देत आहे. सर्वांनी लाईक डन करा आणि जास्तीत जास्त भाविकांपर्यंत माहिती पोहोचवण्याचा प्रयत्न करा. दुसरी गोष्ट, देवघर. देवघर ईशान्य म्हणजे उत्तर पूर्व दिशेला असावे. देवघरात आरसा, काळे किंवा तुटलेले फोटो ठेवू नका. दररोज दिवा लावणे व घंटा वाजवणे ऊर्जा वाढवते. स्वयंपाकघर, किचन. स्वयंपाक करताना चेहरा पूर्वेकडे असावा. गॅस व पाण्याचा नळ अगदी एकाच ओळीत नसावा. लक्षात येते का? गॅस आणि पाण्याचा नळ एकाच ओळीत नसावा. स्वच्छता व ताजं अन्न हीच समृद्धीची गुरुकिल्ली आहे. शयनकक्ष म्हणजेच बेडरूम. झोपताना डोके दक्षिणेकडे किंवा पश्चिमेकडे असावे. पलंगाखाली ठेवलेली वस्तू काढा. नेहमी शांत रंग वापरा, जसे की फिकट गुलाबी, क्रीम. आरसा, मिरर. आरसा पलंगासमोर नसावा. झोपताना आरशात आपले प्रतिबिंब दिसू नये. उत्तर व पूर्व भिंतीवर आरसा ठेवणे उत्तम. तुटलेल्या वस्तूंचा त्याग करा. तुटलेली मूर्ती, घड्याळ, भांडी, फोटो, काच व आरसे घरात न ठेवता टाकून द्या. त्या वस्तू अडचण व नकारात्मकता आणत असते. सकाळचा संगीत, मंत्र. दररोज सकाळी घरात हलके भजन, मंत्र, घंटानाद वाजवा. हे वातावरण पवित्र आणि ऊर्जावान बनवते. श्री स्वामी समर्थ. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. आणि सर्वात महत्त्वाची गोष्ट स्त्रियांना करण्यासारखी जी आहे ती म्हणजे पंचमहायज्ञ. पंचमहायज्ञ प्रत्येक स्त्री ही पंचमहायज्ञ करू शकते. या पंचमहायज्ञवर मी एक व्हिडिओ बनवल आणि तो आज पोस्ट करेल. सर्वांनी बघा पंचमहायज्ञवर कसा असतो आणि ते केल्यावर घरात जो काही प्रखर पितृदोष असतो तो प्रखर पितृदोष जाण्यास मदत होते. पंचमहायज्ञ ॲटलिस्ट तरी सर्व स्त्रियांनी करावा. हे साधे साधे मी उपाय सांगितले आहे ते प्रत्येक स्त्रीने स्त्रीने घरातील जी काही कुलस्त्री असते, जी काही गृहलक्ष्मी असते तिने करावे. एक खूप महत्त्वाचा उपाय आहे तो म्हणजे गृहलक्ष्मी म्हणून स्वतःचा आदर करा. मोस्टली लक्षात ठेवा, आपण गृहलक्ष्मी आहे म्हणून स्वतःचा आदर करा, कारण एक स्त्री जर समृद्ध असेल तर सर्व घर हे समृद्ध बनते, लक्षात घ्या. झालेली सेवा आईच्या चरणी समर्पित करते, स्वामींच्या चरणी समर्पित करते आणि इथेच आपलं लाईव्ह सेशन संपवते. माहिती जर आवडत असेल तर नक्की लाईक डन करा आणि जर चॅनलवर नवीन असाल तर Anita's Creativity या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि जास्तीत जास्त भाविक भक्तांपर्यंत माहिती पोहोचवण्याचा प्रयत्न करा. आणि तुम्ही कमेंट करू शकता माहिती कशी वाटली, आवडली नाही आवडली, नक्कीच कमेंट करू शकता ना, नक्कीच मी इम्प्रूव्हमेंट करेल. आणि तुम्हाला असा कोणता टॉपिक आहे की त्या टॉपिकवर व्हिडिओ बनवायला आवडेल त्या टॉपिकवर सुद्धा मी व्हिडिओ बनवेल, असं तुम्ही कमेंट्स करू शकता. ठीक आहे. झालेली सेवा स्वामींच्या चरणी समर्पित करते. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. श्री स्वामी समर्थ. ओम नमो भगवते वासुदेवाय नमः. श्री स्वामी समर्थ. धन्यवाद सगळ्यांनी लाईव्ह जॉईन केल्याबद्दल.